सर्वात आधीचं स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज मी खूप असा टेस्टी असा छान नाश्ता बनवून दाखवते. सोपा साधा घरात असलेल्या वस्तूंपासूनच बनतोय. त्याच्यासाठी मी एक वाटी पंचवीस ग्रॅम म्हणजे ताजे वाटाणे घेतले, थोडा एक वाटी पालक घेतला आहे कापून, तसंच हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसूण घेतलेलं आहे. आणि हो, पाणी ठेवलं आहे उकळायला. दीड कप आहे माझं, दीड कप घेतलेलं पाणी आहे. एक दीड वाटी मी चण्याच्या डाळीचा भरडा घेतलेला आहे. आता बघा पाणी उकळीला आलं, त्याच्यामध्ये मी एक चमचा चिली फ्लेक्स टाकलेला आहे, दोन चमचे पांढरे तीळ टाकले आणि हो टाकते आणि हळद टाकली अर्धा चमचा. तसंच बघा एक चमचा मी तिखट टाकलं, धना जिरा पावडर अर्धा चमचा घेतला आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि बघा चवीनुसार मीठ. त्याच्यानंतर मी तुम्हाला हे म्हणते की तुमच्याकडे जर चण्याच्या डाळीचा भरडा नसेल तर तुरीच्या डाळीचा वापरू शकता. आता मी जे कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या तीन तिखट अशा, तर त्याचा मी छान चण वाटाण्यासोबत पेस्ट करून घेतला आहे. त्याच्यामध्ये आलं लसूणाची पेस्ट सेपरेट असेल तर सेपरेट टाका, नाही तर दोन कळ्या आणि अर्धा इंच आलं वापरा. त्याची पेस्ट तयार करून घ्या, ती आधी उकळत्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर मग मी भरडा आधी एक वाटी टाकते आहे. हा चण्याच्या डाळीचा वापरलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चण्याची डाळीला थोडं मिक्सरमधनं बारीक करून घ्या, पावडरसारखं जाडसर असं रवाळ, तर तो भरडा तुमच्या घरच्या घरी तयार होऊन जाईल. बघा एक चमचा मी तेल टाकते आहे आणि त्याला छान असं फेटून घ्यायचं आहे, मस्त असं फेटून त्याच्यानंतर बारीक कापलेली पालक टाकते. हेल्दी पण आहे, टेस्टी पण आहे खायला. सायंकाळच्या वेळी जर आपण चहासोबतही बनवतो म्हटलं तर एकदम छान नाश्ता आहे, केव्हा पण बनवू शकता. तर बघा आता याच्यामध्ये मी तांदूळाचं पीठ टाकते. दोन चमचे तांदूळाचं पीठ घेतलं आहे, चमचा जरा मोठा आहे म्हणजे अर्धी वाटी गृहीत धरून घ्या बघा, आणि त्याला छान फेटून घ्यायचं आहे. उकळी आल्यामुळे फटाफट एका उकळीमध्येच ते चण्याचं जाड पीठ जवळजवळ शिजल्या गेले. आता अर्धी वाटी जे बाकी होतं, दीड वाटीचं प्रमाण आहे, तर मी ते आता नंतर टाकते आहे, कारण हळूहळू जितकं पीठ बसलं तितकंच बसवते आहे. तर बघा आता याला मी गार होऊ देते पहिले आधी. हे पीठ तयार झालेलं आहे, छान गार होऊ देते आणि तोपर्यंत आता मी तेल गरम करायला ठेवते आहे. मीठ आणखी मला कमी वाटलं म्हणून थोडं चवीनुसार आणखी घातलं आहे. तर बघा आता गार झाल्याशिवाय थोडं हाताला तेल लावून घेते, म्हणजे हाताला चटका पण बसणार नाही, आणि मळून घेते. मळायची गरज नाही एवढी, मळ आधीच शिजून गेलेलं आहे ते. आणि आता याचे छान गोळे वळून वळून घेते. हे वडे तुम्हाला इतके छान वाटेल, आवडेल तुम्हाला. थोडे तीळ घेतले ताटलीमध्ये आणि त्याच्यावर मी थापून घेतलेले आहे. बघा तेल गरम झालेले आहे, आता त्याच्यामध्ये वडा सोडला आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, खूप छान मी झाल्यानंतर तुम्हाला दाखवते की किती छान कुरकुरीत, टेस्टी आणि कुणाला पण आवडेल असा वडा आहे. अगदी छान वडा आहे बघा, छान आणि उकडीमध्ये केलेला छान आणि झटपट होतो बरं, तेलामध्ये जास्त वेळ ठेवा नाही लागत, इतका कुरकुरीत आणि छान होऊन जातो ना. दोन साईडनी त्याला छान होऊ द्यायचं आहे. खूप फास्ट गॅसवर नाही ठेवला आहे, सिमवर ठेवला आहे. कलर पण छान येतो. बघा किती छान तळल्या गेलेला आहे, एक नंबर तळल्या गेला आहे.
आता बघा, तुमच्याकडे पालक नसेल तर तुम्ही मेथी टाकू शकता बारीक कट करून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चिली फ्लेक्स नसेल तर नका टाकू, काही प्रॉब्लेम नाही. बघा तयार झालं आहे, तुम्ही नक्की याला ट्राय करा. बघा मी एक वडा आणखी सोडला याच्यामध्ये. असे मी पूर्ण वडे हळूहळू तळून घेते, काही नाही, कमी वेळात होतो आणि झटपट होतो. बघा किती छान तयार झाले सर्व वडे. तुम्ही नक्की बनवा, ट्राय करा या रेसिपीला आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट्स द्या. बघा तुटल्यावर किती छान दिसतंय. तर आणि कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.